नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या कोडिंग चॅनलवर, ज्याचं नाव आहे Code In Marathi. आज आपण एका महत्त्वाचं टॉपिकवर बघणार आहोत, त्याचं नाव आहे नेमस्पेस. नेमस्पेस म्हणजे काय? नेमस्पेस म्हणजे नावाची जागा. PHPमध्ये एकाच नावाचे क्लासेस किंवा फंक्शन दोन वेगवेगळ्या ठिकाणी असले तर कॉन्फ्लिक्ट तयार होतो, तर तो रिझॉल्व करण्यासाठी आपण नेमस्पेस यूज करू शकतो. तर सोप्या भाषेमध्ये नेमस्पेस जर समजून घ्यायचं असेल तर आपण काय करूया, तर आपण इकडे पाहूया. मी काय करतो, आपण समजून घेऊया की हा एक ॲड्रेस आहे ए बिल्डिंगसाठीचा, ठीक आहे. आणि सिमिलर वे हा एक अजून एक ॲड्रेस आहे जो की बी बिल्डिंगचा, पण ह्या दोन्ही बिल्डिंगची नावं सेम आहेत, ठीक आहे. ह्या बिल्डिंगचं नाव आहे let's say अभिषेक, ठीक आहे. ह्याचं नाव आहे अभि आणि ह्याचं पण नाव आहे अभि. आता ह्या दोन्ही बिल्डिंगला समजा एक पोस्टमन आहे, त्याला एका पोस्टमनला एक पत्र पोस्ट करायचं आहे अभि नावाच्या बिल्डिंगमध्ये, ठीक आहे. पण तो काय चेक करतो आता की इथे दोन बिल्डिंग सेम नावाच्या आहेत, मग तो त्यांना डिफरन्शिएट कसा करणार? तर डिफरन्शिएट करण्यासाठी त्याला ॲड्रेस चेक करावा लागेल. तर ॲड्रेसमध्ये काय असणार आहे, त्या ॲड्रेसमध्ये होतं की बी अपार्टमेंट अभि बिल्डिंग, ठीक आहे, B housing society Abhi building, ठीक आहे. मग त्याला काय समजलं की त्याला इकडे नाही जायचं आहे, त्याला इकडे नाही जायचं आहे, तर त्याला इकडे जायचं आहे. तर हे कशावरून कळलं, तर ह्या नेमस्पेसने. तर नेमस्पेस म्हणजे काय की एक जागा की जिथे हे सगळं आपण स्टोअर करू शकतो, ठीक आहे. स्टोअर म्हणजे then आपण एक स्पेसिफाय करू शकतो की अभि ह्या बिल्डिंगला जाण्यासाठी कुठलं अपार्टमेंट आहे, ह्या बिल्डिंगला जाण्यासाठी कोणतं अपार्टमेंट आहे. सिमिलर वेने नेमस्पेस वर्क करतो. तर आपण डायरेक्टली स्टार्ट करूया की आपण कसं बघूया, कसं ते करूया आणि कसं क्रिएट करूया. तर मी इथे एक फोल्डर क्रिएट करतो नेमस्पेस नावाने, ठीक आहे. आणि याला ओपन करतो कोड एडिटरमध्ये.
तर इथे काय करणार आहे, मी एक इंडेक्स फाईल क्रिएट करेल, index.php. ठीक आहे, ही आपली इंडेक्स फाईल झाली. त्याचबरोबर आहे ना, मी दोन टेस्ट फाईल क्रिएट करेल, पण त्या क्रिएट करताना त्या फोल्डरच्या आतमध्ये करेल, कारण ते आपल्याला इझिली पडेल म्हणून. मी काय करेल, टेस्ट 1 म्हणून एक फोल्डर घेतो, टेस्ट 2 म्हणून एक फोल्डर घेतो, त्याच्या आतमध्ये टेस्ट फाईल test.php. आपण क्लासेस क्रिएट करणार आहोत इथे, म्हणून मी कॅपिटल टी घेतलेलं इथं. इथं PHP, इथे क्लास टेस्ट. ओके, इकडे आलो, इथे जस्ट एक फंक्शन लिहूया शो म्हणून, पब्लिक फंक्शन शो. ठीक आहे, या शोमध्ये आपण काय टाकणार आहोत, एक इको प्रिंट करूया. इको असेल hello from test class from test1 folder. ठीक आहे, सिमिलरली मी हे सगळं कॉपी करतो, कारण सेम कोड आपण टेस्ट 2मध्ये यूज करणार आहोत. इथे एक फाईल करूया test.php. आता तुम्ही इथे बघताय का, ही test.php आणि ही test.php ह्या दोन्हीचं नाव सेम आहे. ठीक आहे, इथे आलो, इथे टेस्ट क्रिएट केला, इथे टेस्ट 1च्या ऐवजी टेस्ट 2. ठीक आहे, आता आपला कोड बऱ्यापैकी तयार आहे. index.php वरती येऊ. आता ह्या दोन फाईल्स लागणार आहेत, तर आपण ह्या पहिल्यांदा इन्क्लूड करून घेऊ त्यामध्ये. तर त्यासाठी काय करणार आपण, रिक्वायर यूज करणार, dir /test1/test.php. ठीक आहे, परत एकदा require underscore underscore dir dot test2/test.php. तर या दोन फाईल आपण इथं इन्क्लूड करून घेतल्यात. तर आपल्याला काय करायचं आहे, तर त्या टेस्ट यूज करायच्या आहेत. तर आपण कसं यूज करणार, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लेट एक व्हेरिएबल क्रिएट करू test1 new test test.ph, sorry, टेस्टला म्हणजे याचा ऑब्जेक्ट क्रिएट होईल. ठीक आहे, आणि इथे डॉलर शो फंक्शन प्रिंट करू. ठीक आहे, मी सेव्ह करतो. आता आपल्याला काय करायचं आहे, रन करायचं आहे. तर रन कसं करणार आपण, तर हे PHP server create करायचा आणि सर्व्हरचा जो काही ॲड्रेस असेल तो द्यायचा. आपण ओपन करूया ही लिंक. तर तुम्ही इथे बघितलं तर हा आपल्याला काय एरर देतो आहे, फॅटल एरर देतो आहे, cannot create class test because the name is already in use. ठीक आहे, तर ही एरर येते. मग आपण काय करू शकतो आत्ता, करतो आत्ता की आपल्या इथे यूज नाही होते, इथे आपला हे दोन्ही यूज नाही करू शकत आहे. तर ह्याला टॅकल कसं करायचं, ह्याला टॅकल करण्यासाठी एक सिम्पल पद्धत आहे नेमस्पेसेसची. आपल्याला नेमस्पेस ॲड करावं लागतात. तर नेमस्पेस कसे ॲड करणार, तर आपण इथे येऊयात, नेमस्पेस आणि नाव. बेसिकली हे फोल्डरचं नाव देतो आपण इथे, जे काही फोल्डर असेल ते आपण देतो, बट हे डिपेंड करतो काय करायचं ते. सिमिलर वे आपण इथे तसं करूया, नेमस्पेस टेस्ट2. ठीक आहे, इंडेक्सेसमध्ये येऊया. इंडेक्समध्ये आता मी जर इथे आलो, इथे मी काय करणार आहे, test1/test असं मी जर केलं तर बघूया आपल्याला काय मिळतं आहे. इकडे आलो, इथे मी रिफ्रेश केलं, आपल्याला hello from test1 class from test1 folder. ठीक आहे, हे भेटलं. मग आपण काय करणार आहोत पुढे, इकडे आलो, आता आपल्याला टेस्ट2 पण चेक करायचं आहे की तो येते की नाही, तर त्यासाठी आपण सिमिलर वेनी करणार आहोत. तर आपण काय करू, अजून एक ऑब्जेक्ट क्रिएट करू टेस्ट2चा, टेस्ट2 टेस्ट2 आणि इथे टेस्ट2. आपण इथे थोडासा डिफरन्शिएट करू, इथून नेक्स्ट लाईन फर्स्ट लाईन व्यवस्थित वर्क करेल. ठीक आहे, इकडे आलो, इथे आपण त्याला रिफ्रेश केला परत, तर तुम्ही बघताय टेस्ट1 फोल्डरचंही प्रिंट झालं आहे, टेस्ट2 फोल्डरचंही प्रिंट झालं आहे. तर हे मेन नेमस्पेसचा यूज आहे की जिथे आपण काय करू शकतो की आपण समजा काही करतो आपण नाही का, की फेच करून आणतोय, पण डिपेंडन्सी अशा आहेत की जिथे दोन दोन फाईल्स सिमिलर नेमचे आहेत, तर त्यांना डिफरन्शिएट करायचं असेल तर त्यांच्या फोल्डर स्ट्रक्चरवरून डिफरन्शिएट करतो. मोठा प्रोजेक्ट असेल कंपोजरमध्ये मेन ह्या गोष्टी यूज केल्या जातात अंडर PSR 4मध्ये.
तर त्या कशा करतात तेही दाखवतो मी तुम्हाला. तर इथे आपण एक फोल्डर क्रिएट करू SRC म्हणून. ठीक आहे, आणि एक मिनिट, फोल्डर क्रिएट करतो टेस्टच्या आतमध्ये नाही, बाहेर SRC, आणि त्यामध्ये हे दोन्ही फोल्डर टाकून देतो. ठीक आहे, आता हे SRCच्या आतमध्ये हे दोन फोल्डर्स आलेत. आता मी काय करेल, कंपोजर इनिट. तर बेसिकली PSR4 काय आहे, तर PSR4 हे डिपेंडन्सी मॅनेज करतं कंपोजर बरोबर. तर कंपोजर हे आपलं डिपेंडन्सी मॅनेजमेंट चं एक टूल आहे की जे यूज केलं जातं. PSR4 म्हणजे काय, तर PHP standard recommendation 4 ही एक कोडिंग स्टँडर्ड आहे जी सांगते की नेमस्पेस आणि फाईलचा पाथ कसा असावा. तर ह्याचा पाथ कसा लिहिला जातो, तर ह्याचा पाथ असा असतो की PSRमध्ये आपण मोस्टली आपण ॲड करतो जो आपल्याला नेमस्पेसचा पाथ, स्टार्टिंगचा पाथ कुठला द्यायचा आहे आणि फाईल कुठून उचलायची, तर ते आपण मी तुम्हाला दाखवलेच इथे. पहिल्यांदा मी हे सगळे S S S S S करून घेतो. ठीक आहे, आता हे एक इथून मी बघितलं तर composer.json file create झाली, त्याच्या आतमध्ये इथे PSR4 open झालेलं आहे. तर मी हे काय करतो, हे डिफॉल्ट जे काही क्रिएट झालं आहे हे मी काढून टाकतो. ठीक आहे, आणि मी इथे ॲप म्हणून एक हे घेतो आणि त्याला असाइन करतो पाथ आपला SRCचा. ठीक आहे, SRCचा म्हणजे जिथे कुठे आपण ॲपने आपण नेमस्पेस ॲड केलेला आहे आणि जिथे यूज करतो ॲपने, तिथे आपण SRCच्या आतमध्ये आपण चेक केलं जाणार. ठीक आहे, हे आपण इथे आलो, आपण इकडे येऊया, आपल्याला इथे ॲड करायचं आहे ॲप test.2, इथे पण करूया ॲप test.1. आता हे नेमस्पेस क्रिएटेड आहेत. ठीक आहे, इथे येणार आपण, याची गरज नाही आता आपल्याला, कारण हे बाय डिफॉल्ट आपल्याला PSR4 आपल्याला इन्क्लूड करून देणार आहे. ठीक आहे, म्हणजे जे ॲपला आपण असाइन केलेलं आहे SRCच्या आतमध्ये जे काही असेल ते बाय डिफॉल्ट आपण यूज करू शकतो कुठेही त्या नेमस्पेसने. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, यूज ॲप /test1.
ठीक आहे, ही एक पद्धत झाली. किंवा हे आपण काढून टाकू डायरेक्टली इथे app/test app/test. आता एवढं आपण केलं. आता आपल्याला काय करायचं आहे, ऑटोलोड फाईल क्रिएट करायची आहे. ही फाईल आपल्याला डंप करून घ्यायची आहे परत एकदा. तर याच्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, कंपोजर डंप ऑटोलोड ही त्याची कमांड आहे. तर ही कमांड आपल्याला फायर करावी लागेल. ठीक आहे, ही कमांड फायर केल्यानंतर तो ऑटोलोड फाईल्स पुन्हा जनरेट करतो. त्या फाईल्स जनरेट केल्या, आपण आता सर्व्हर पुन्हा एकदा स्टार्ट करूया. सर्व्हर स्टार्ट केला, आपण आपल्या सर्व्हरवरती येऊयात. Okay, test one app slash test one test not found. एक मिनिट. ओ, तर इथे आपण एक गोष्ट ॲड केलेली नाही आहे की जी सांगते आपल्या इंडेक्स डॉट फाईलला की हे असं का होतं आहे. तर हे मेन हे लक्षात राहिलंच पाहिजे की आपल्याला ही वेंडर ऑटोलोडची फाईल जी आहे ती इन्क्लूड केली पाहिजे. जोपर्यंत आपण ती इन्क्लूड करत नाही तोपर्यंत कोड वर्क करणार नाही. आता बघितलं, कोड वर्क झालेला आहे. अशा तऱ्हेने नेमस्पेसचा यूज असतो आणि हे खूप ठिकाणी यूज केला जातो आणि वाईडली युज्ड कन्सेप्ट आहे. इंटरव्ह्यूमध्ये 100% विचारली जाते, तर तुम्हाला ही लक्षात राहिलीच पाहिजे. तर मित्रांनो, नेमस्पेसचा वापर फक्त एरर टाळण्यासाठी नाही तर मोठ्या प्रोजेक्टमध्ये PSR-4 standard आणि कंपोजरसोबत प्रोफेशनल आणि स्केलेबल ॲप्स तयार करण्यासाठी सुद्धा होतो. अशा अजून टॉपिकसाठी Code In Marathi subscribe करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया.